ਸਚਿਨ ਭਲਵ ਸਚਿਨ ਭਲਵ ਕੋਈ ਲਾਤਾ ਹੈ ਬਾਪੂ ਚਾਹੀਦਾ ਲਾ ਰਿਹਾ ਹੈ ਤੇ ਸਚਿਨ ਬਾਪੂ ਚਾਹੀਦਾ ਚਲੋ ਆਫ ਹੀ ਸਕੇ ਜਨਾ ਰਾਵਣ ਇੱਕ ਦਸ ਇੱਕ ਬੀਰ ਫੋਟੋ ਖਿਚੋ ਆਫ ਹੀ ਅਫੇ ਰਹਿ ਜਾਣਾ ਆਫੇ ਸਵੇਰ ਆਫੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਹਾ ਹਾਂ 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 ਹ खुर्च हायट रेड हा मला चलो गेले तिन्ही खुर्च बस थोडी तशीच रहा लांब हा तितक्या फाटल्या त्यांटला होतो जेंट्स हा त्यांना चला लांब हा त्या फाटल्या थोडी अशी यो तू अशी पुढे यो तू पुढे य मे तू फुढे य च दिसता रे चलो बसून घ्या किती उरली म्हणजे टोटल चिल्ड्रन ऑफ फ्रीडम फायटर्स अँड होम डिपार्टमेंट या स्किमीच्या अंतर्गत आम्ही फ्रिडम फायटरांच्या भुरग्यांक नोकरी दिवपाची स्कीम असा सातत्यात गेली कितीशीच वर्षा आ, ही स्किम चालू आशिल्ली पण मधल्या काळात बऱ्याच जणांना खरं म्हणजे जाय त्यो दिवंक नाशिल्ल्यो त्यांना म्हणून या स्किमीक थोडोसो उशीर झाला बट माझ्या सरकारात घेवन ह्यो फास्ट ट्रॅक करपाचो कार्यक्रम जो हो पांच वर्सांक आमी तीन ते चार फावटी अशा पद्दतीच्यो वेगवेगळ्यो जॉब्स ज्या ज्या डिपार्टमेंटातल्या येता त्या त्या डिपार्टमेंटांतल्यान तांकां दिवपाचो यत्न केलो हांव अजून एक प्लस पॉईंट मुद्दामून सांगता कारण चिल्ड्रन ऑफ फ्रिडम फायटर यांची स्कीम री ओपन करून पस्तीस जणांची एप्लिकेशन परत एकदा घेवपाचो म्हणजे पस्तीस जणांनी जे फ्रिडम फायटर त्यांच्या भूग्यांनी एप्लिकेशन दिवनाशिल्ली म्हणून मागेर एप्लिकेशन घेतली त्या ती तुम्ही आता आसतना बरेचशे ऑफर लेटर त्रिप्पन वर्सांचेरूय जॉब व सरकारी नोकरी पन्नास वर्षां एकावन वर्षा बावन वर्षा हे रिलेक्स करून आम्ही त्यांना नोकरी दिवप यत्न केला त्या खातीर ही तेंकां नोकरी कदाचित शॉर्ट पिरियड मेळटली म्हणजे साठ वर्षांची रिटायरमेंट असल्या कारणान शॉर्ट पिरियड मेळटली बट तरी सुद्धा आम्ही प्रयत्न करून त्यांना दिला आतांच्या घडीक फक्त तीस चाळीस भुरगे एकंदर उरल्या ज्या थोड्या कडेन कॉलिफिकेशनूय कमी आसा एक्चुअली टेन्थ फेल असेन्थ पास टी एमटीएस दिना बट ते रिलेक्स करून टी एमटीएस ही नोकरी दि ची नोकऱ्यो नासल्या कारणान थोड्याश्या जाणांक म्हणजे फाटल्या लिस्टातले फुढे येऊन एलडीसी दिल्या बट उरलेल्या चाळीस जणांच नोक्या फुडल्या एक स भितर वेगवेगळ्या डिपार्टमेंटांतल्यान सर्च करून सन्याभतर चाळीसू जणांना नोकरी देऊन ही स्कीम क्लोज करतले जेने करून शंभर टक्के फ्रिडम फायटरांच्या भुरग्यांक म्हणजे एकट्या एकट्याक न्ही सपोज एक, एक फ्रिडम फायटराची दोन तीन सुद्धा भुरगीं असत जाल्यार त्या जेंच्यांनी एप्लाय केला केल्या जाणांक आमी नोकरी दिल्या आज परत एकदा हा गोंयच्या फ्रीडम स्ट्रगल मुवमेंटात जिक्या फ्रिडम फायटरांनी वेगवेगळ्या पद्धतीची कोणी प्राणाची आहुती दिली जाल्यार कोणी आपल्या परीत काम केले गोय मुक्त करपा खातीर एकोणीशे एकसश्टान गोय मुक्त झाले आज एकसश्ट वर्षा पुराय जाता दिवपाक दिवप सरकाराच्या वतीन खंतय व्यक्त करता कारण दिवपाक घड कदाचित उशीर जालो बट उशीर जाता असताना सुद्धा आम्ही ही स्कीम खु फाटी पडूंक ना फ्रिडम फायटरांचे प्रत्येक डिमांड हे आम्ही फुलफिल केल्या फ्रिडम फायटरांच्यो प्रत्येक स्कीम आसतली केंद्रात त्यांच्यानी परत अपग्रेड केली असत जर ती हंगाल इंप्लिमेंट आम्ही उशीर करूंक ना इवन दो म्हणजे सरकाराच्या कार्यकाळात मधल्या पिरेडात ज्या फ्रिडम फायटरांचो वोमेन म्हणजे आम्ही म्हणटा की सदोदित नािफ्टी फाव्ह पत्रादेवीचा जे स्मारक बांधपचं आसा थंय जाल्लो मुक्ती लढो होय आम्ही न चुकता न विसरता म्हणजे परत एकदा त्या सगळ्या फ्रिडम फ्रिडम फायटरांचा याद करून तांचोय सन्मान केला येता तो अठरा जून म्हणजे परवा असा अठरा जुना पहिली तांकां दिवप लेटर्स दिवप असे सरकारन थारायले आणि ती लॅटर्स डिस्ट्रीब्यूशन आज केल्या हा परत एकदा ज्यांना ज्यांना आज गव्हर्मेंटच्या वतीन ज्या ज्या पोस्टाची कोणाक एमटीएस डी एलडीसी ही नोकरी दिल्या त्यांचे त्यांचे हांव खूप खूप अभिनंदन करता घडये कदाचित चोड फ्रीडम फायटर्स हे हयात ना बट थोडे जाण हयात असतात त्यांच्या खूप खूप अभिनंदन करता बट फ्रीडम फायटर्सच्या सगळ्या भुरग्यांनी बी याद दवरची कारण आपल्याक ही नोकरी फुकट मेळ्या अशेंय समजचे नाही आपल्या पेरंट्सांनी काढलेल्या खातीर आपल्या पेरंट्सांनी केल्या सेक्रिफायसाखात आपल्याक ही नोकरी मिळ्या हाची भान जेणे करून आपुणय ह्या नोकरेंतल्यान सरकाराच्या प्रती सहकार्य करतले सरकाराच्या प्रती कॉपरेटीव मुवमेंट आपला आसतलो अशा पद्धतीन सहकार्य करचे आणि काम करचे असे मला दिसतं आयच्या घडीक परत एकदा आम्ही ऑल टुगेदर आतापर्यंत तीनशे सत्तावन चिल्ड्रन ऑफ द फ्रीडम फायटर्स हांच्या भुरग्यांक हे जॉब आतापर्यंत दिवप शकले फक्त चाळीस उरल्या म्हणजे चाळीस दिल्या उपरांत अप्रॉक्सिमेटली चारशी भुरग्यांक सरकारान नोकरी दिली अशी जातली असं त्या खातीर हा अठरा जुनाच्या कार्यक्रमा पहिली कारण फ्रीडम फ्रिडम चे असोसिएशन प्रत्येक वेळी इश्यूज रेज करता कारण एक म्हणजे चाळीस आमच्या होम डिपार्टमेंट वेगवेगळ्या डिपार्टमेंटांनी सर्च करीत असा त्या आता फुडल्या सहन्या भीतर उरलेल्या कारण कोटा असता वीच इज द टू पर्सेंट पाच पर्सेंट ऑफ द कोटा जो आशिल्लो फ्रिडम फायटर तो कोटा परत एकदा सगळ्या डिपार्टमेंटांना करपाक करत आणि तो कोटा आम्ही कंप्लीट करतले हा आयच्या दिसा गोयच्या स्वतंत्र संग्रामान जे वांटे घेतलेले स्वतंत्र सो, सेनानी या सगळ्या जणांना देश राज्यातले आणि देशातले ह्याय सगळ्यांक हांव याद करता आम्ही बरेचशे फाटी म्हणजे गोयातले फ्रिडम फायटर गोंया भायले सुद्धा खुबशे फ्रिडम फायटर्स गोयच्या स्वतंत्र संग्रामा खाती तांकांय बी याद करता आणि आज आयच्या दिसा जे या कार्यक्रमात दिता आसतना म्हाका ही लॅटर्स त्यांना दिता आसतना खूप खुश भोगता त्या सगळ्यांचे हांव खूप खूप अभिनंदन करता थँक्यू चला तर बरं दिली